जालन्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जनावरांच्या बाजारात बाजार समिती अधिकारी व व्यापाऱ्यांमध्ये राडा. जालना बाजार समितीत भरला बोकडांचा बाजार, उडाला गोंधळ. जनावरांचा मंगळवारी भरणारा आठवडी बाजार बंद. बकरी ईदला गोवंश हत्या टाळण्यासाठी राज्यभरातून तीन ते आठ जून या काळात जनावरांचे बाजार बंद ठेवण्याचा राज्य गोसेवा आयोगाचा आदेश असतानाही जालन्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीत आजपासून दिनांक तीन रोजी मंगळवारी सकाळी अकरा वाजल्यापासून बोकडांचा बाजार भरला. बाजारात मोठी जनावरे भलेही आली नाहीत, मात्र बोकडांच्या व शेळ्यांच्या बाजार भरल्यानं एकच गोंधळ उडाल्यानं घटनास्थळी पोलिसांना पाचारण करावे लागले. बाजार समिती सचिव आणि पोलिसांनी मध्यस्थी करत बकरी ईद निमित्त बोकडांची खरेदी करण्यासाठी नागरिकांना बाजारपेठामध्ये मोठी गर्दी केली होती. परंतु बोकड विक्रीसाठी घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना आणि पशुपालकांना बोकड माघारी घेऊन जाण्याच्या सूचना केल्या. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तीन ते आठ जून दरम्यान कोणत्याही बाजार समितीत जनावरांचा बाजार भरणार नाही याची जबाबदारी राज्य गोसेवा आयोगानं बाजार समिती सभापतींवर सोपवली होती. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीनं सांगितलेल्या कालावधीत जनावरांचा बाजार भरणार नाही असं पत्रक देखील काढलं होतं. तरीही बाजार समितीत बोकडांचा बाजार भरल्यानं गोंधळ उडाला. दरम्यान बोकडांचा बाजार भरवल्यानं व्यापारी आणि बाजार समिती प्रशासन यांच्यात चांगलीच बाचाबाची झाल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं.
कुछ नहीं होने वाला है, उनको जाओ बोलना अभी अपने अपने घर चलो.
ते तात्काळ घेऊन जाणे. आज शासन आदेशानुसार बाजार बंद ठेवण्यात आलेला आहे. जे कोणी येथे थांबून राहतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी कृपया सर्वांनी सदर सूचनेकडे लक्ष द्यावे, याची नोंद घ्यावी. सर्व व्यापारी वर्ग, विक्रेते, खरेदीदार यांना सूचित करण्यात येते की आज शासन निर्णयानुसार बाजार बंद आहे. तरी सर्वांनी तात्काळ सर्व प्राणी येथून घेऊन जावे ही आपणास विनंती, नाहीतर आपणावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सूचित करण्यात येते की पशु नियम पशु नियमाप्रमाणे आपल्या आजचा आजपर्यंत तारखेपर्यंत शासनाचा जी आर आलेला आहे, त्यानुसार त्याच्या नियमाचे पालन करा व पोलिसांना सहकार्य करा.
सर, आज अ, जनावरांचा बाजार चे- बंद होता. बोकडाचा बाजार भरण्यात आलेला होता. आपल्या मार्फत ते बाजार बंद करण्यात आलेला आहे.
कसं
व्यापाऱ्यामध्ये आणि तुमच्यामध्ये बाचाबाची झालेली आहे. काय?
अं, त्यांनी काय होतं, आपण काल सगळं प्रेसला सगळ्या बातम्या दिल्या. शासनाच्या जी आर प्रमाणे दिनांक तीन सहा म्हणजे आजपासनं तर आठ तारखेपर्यंत जालना जिल्हा आपल्या जिल्ह्यामध्ये जे अं, वेगवेगळ्या वारीचे बाजार भरतात, तर शासनाने सांगितलं की तुम्ही तीन तारखे ते आठ तारखेपर्यंत बाजार भरू नका. आज आपला बाजार असल्यामुळे आपण सगळ्या लोकांना पेपरला बातमी दिली, सर्वांना सांगितलं की तुम्ही आज गुरांचा बाजार बा अं, शेळ्यांचा बाजार काही आज बाजार काही भरू नका. पण तरी काही लोक खेड्यापाड्याचे लोक शेळ्या शेळ्या वगैरे घेऊन आले. मग त्यांना आपण सांगितलं बाबा की आज आपला बाजार बंद आहे, तुम्ही प्लीज की आज बाजार भरू नका, आपण तुम्हाला कळवलेले. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की आम्ही बाहेर गावून आलो, आम्हाला व्यवहार करून द्या. आपण सर्व लोकांना विनंती केली. काही लोकांमध्ये असं बोलाबाली झाली, बाबा आपण सर्वांना समजून सांगितलं. मग आपण अ, खोतकर साहेबांशी अ, चर्चा करून मग अ, त्यांना सांगितलं, बाबा साहेब तुम्ही सगळ्यांना विनंती करा, आज आपलं बंद असल्या कारणाने कोणी असं अ, बंद चालू ठेवू नका. मग त्या अनुषंगाने आपल्याला पोलिसांना आपण बोलवलं, सर्वांना समजून सांगितलं, त्यामुळे सर्व लोक शांततेने बाहेर गेले. गोवंश अ, हत्या कायद्याअंतर्गत अ, आपलं तीन सहा ते आठ सहा बंद नसल्या कारणामुळे अ, जि- जिल्ह्यामध्ये कुठेही ठरल्या त्या तारखेच्या मध्ये जे बाजार येईल तो बाजार बंद आहे. आणि सात तारखेला ईद असल्या कारणाने आणि गोवंश ब कायद्याअंतर्गत ब कत्तल बंदी असल्यामुळे तर त्यामुळे ते आज तारखे आज आपण बंद ठेवलेलं आहे.
काय नाव आपलं?
अ, मी अनिल खंडाळे, सचिव, बाजार समिती जालना.